श्री स्वामी नमस्कार. तशी पौर्णिमा दर महिन्याला येते, परंतु ह्या महिन्याच्या एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमा आणि चंद्र आणि गुरु यांचा महत्त्वाचा संयोग असतो. ह्या दिवशी आहे व्यास पूजा, म्हणजे व्यासजींची जयंती, ज्यांनी महाभारत रचलं. मित्रांनो, ह्या दिवशी जर का तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे, खूप मनापासून तुम्ही हा करू शकता. जर का नशीब साथ देत नाहीये, खूप कष्ट करताय, मेहनत घेताय, लग्नामध्ये अडचणी येतात, संतती होत नाहीये, मेडिकल रिपोर्ट नॉर्मल आहेत, तर हा देखील उपाय करू शकता. कुठलेही कारणं असतील, नोकरी असेल, व्यवसाय असेल, कुठल्याही कामामध्ये अडचणी येत आहेत, बाधा तुमच्या वाढलेली आहेत, प्रॉब्लेम वाढलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र, पिवळ्या रंगाचे पदार्थ, फळ, फूल हे तुम्ही धार्मिक स्थळामध्ये अर्पण करू शकता किंवा गरजू व्यक्तींना अर्पण करू शकता. धार्मिक पुस्तकं असतील, ज्याप्रमाणे गीता आहे, त्याचप्रमाणे गुरुचरित्र आहे, ज्याप्रमाणे सारामृत आहे, ज्याप्रमाणे तुम्हाला वाटतंय गरजू व्यक्तींना द्यावं किंवा तुमच्या जवळच्या लोकांना तुम्ही हे भेट म्हणून देऊ शकता. नक्कीच ह्या दिवशी तुम्ही एक हळदीचं रोप जर का तुम्ही आपल्या घरामध्ये आणताय आणि त्याची लागवड करताय कुंडीमध्ये, तर अतिशय उत्तम. ते ज्याप्रमाणे वाढत जाईल त्याचप्रमाणे तुमच्या नशिबाला तुमची कर्तृत्वाची देखील साथ मिळत जाईल. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.